मोहन वनखंडे यांच्या डी एन एमध्ये जातीयवाद आहे. तुमच्या रक्तात काँग्रेस आहे तर तुम्हाला काँग्रेसच्या रक्ताचा उमेदवार मिळाला नाही का? तुम्हाला उमेदवार आयात करावा लागला का? असा सवाल विज्ञान माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित करून खासदार विशाल पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. लोकसभेतही बी जे पीला संपवायची होती म्हणून जनतेने सांगलीत बंडखोरी करून बी जे पीला पराभूत केलं, परंतु बी जे पी विचारधारा काँग्रेसमध्ये आणून तुम्ही काय सिद्ध करणार आहात, असा सवाल विज्ञान माने यांनी अप्रत्यक्षपणे खासदार विशाल पाटील यांना विचारला. तसेच माजी राज्यमंत्री विश्वजित कदम हे वडिलांसारखेच मिरज मतदारसंघात मॅच फिक्सिंग करण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं विधान विज्ञान माने यांनी मिरज येथील पत्रकार परिषदेत केले. तर पालकमंत्री सुरेश खाडे यांचे दलाल असल्याचा आरोप माने यांनी प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्यावर केला आहे.
काल पालकमंत्री सुरेश खाडेंचे दलाल म्हणजेच मोहन वनखंडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. मिरजकर जनतेला हा खूप मोठा आघात झाला. सगळ्याच गोष्टी म्हणजे ज्या यांच्या डीएनए मध्येच मोहन वनखंडेंच्या जातीवाद आहे त्याला तुम्ही उमेदवारी द्यायचा विचार करताय, म्हणजे हा सर्वसामान्य काँग्रेसच्या सच्चा कार्यकर्त्याचा हा कुठंतरी अपमान नाही का? ज्या रक्ताचं तुम्ही म्हटला की आमचे काँग्रेसमध्येच रक्त आहे, म्हणजे आमचं रक्त हे काँग्रेसच आहे, तर तुम्हाला एखादा काँग्रेसच्या रक्तातला उमेदवार मिळाला नाही का? तुम्हाला हयात करायची काय गरज लागली? आज मॅच फिक्सिंग आपण बघतोय तीन वेळा ज्या पद्धतीने झाली, तर ही एक प्रकारची मॅच फिक्सिंग आहे का? हा सुद्धा प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. कुठंतरी सांगलीमध्ये बंडखोर करून लोक लोकसभेला सगळ्या जनतेनं सांगली जिल्ह्याच्या दाखवून दिलं की त्यांना बीजेपी विरोधात विचारधारा संपवायची होती, परंतु बीजेपीतला विचारधारा तुम्ही आज काँग्रेसमध्ये आणून काय सिद्ध करायचं होतं, हा एक प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जन-, जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. त्यामुळं
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार जे आहेत आत्ता विशाल पाटील यांचं ज्यावेळी तुम्ही काम करत होता त्यावेळी पुढच्या विधानसभेला तुमचा विचार केला जाईल असा शब्द त्यांनी दिला होता काय तुम्हाला?
त्यांनी मला शब्द दिला होता की आता तुम्ही आमच्यासाठी करताय, तुमच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी काम करणार, हे त्यांनी शब्द दिला होता. म्हणून आम्ही त्या आम्ही म्हणजे काय त्या शब्दासाठी पहिली गोष्ट आम्ही गेलो नव्हतो. कुठंतरी अँटी बीजेपी टेंडन्सी जी आहे जिल्ह्यातनं आम्हाला हकलून द्यायची होती, त्यामुळे आम्ही विशालदादांना समर्थन केलं. आम्ही कुठल्या अपेक्षापोटी पहिली गोष्ट गेलो नव्हतो, परंतु आज ती अँटी टेंडन्सी जी आहे कुठंतरी परत आर एस एस या लागलंय का काय? कारण की सुरेश खाडे पालकमंत्री साहेबांनी एकदा बोलले होते की पतंगराव कदम साहेब हे मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार जाहीर करत नाहीत म्हणून, मग कदाचित तीच गोष्ट परत झालेली आहे का काय, त्यांच्या चिरंजीवांकडनं ही गोष्ट घडते की काय, ह्याच्यावर सुद्धा आता शंका उपस्थित केली जाऊ शकते. तीन वेळा मॅच ऑलरेडी फिक्स झालेली आहे, चौथ्यांदा मॅच फिक्स करायचा पोरका प्रयत्न आहे, परंतु मिरजकर जनता ही यावेळी काय त्यांना सोडणार नाही.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.